गंगावन केसामध्ये गंगावन. खाली बसा, खाली बसा सगळे, परत खाली बसा, खाली बसा सगळे, परत खाली बसा. गौतमीला ह्या दरवाजाने मी घेऊन जाईल परत गाडी बसवून. खाली बसा सगळे,
हॅलो.
खाली बसा, खाली बसा. खाली बसत नाही का? ठीक आहे, चला चलो चलो चलो. खाली बसताय का?
खाली बसा.
हा ये बा, बसा खाली, खाली बसा, खाली बसा, जिथं आहे तिथं खाली बसा. हा ये बा. हॅलो. या गाण्याचे गीतकार आदरणीय गणेश कांबळे त्यांचं देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कुठे गणेश गणेश भाऊ कुठे? जरा एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. या गाण्याचे गीतकार, त्या गाण्याचे गीतकार ते आहेत आणि गायले संगीतकार मी आहे. आणि गौतमीचा परफॉर्म सगळ्या जगाला कळला तेच हे गाणं की केसामध्ये गंगा बनून गुंतुड्यात ग केवडा, केसामध्ये गंगा बनून गुंतुड्यात ग केवडा, कडीचा गोंडा लोल काय आंबी कमाय, जगात सारे भारी काय आव, कडीचा गोंडा लोल काय आंबी कमाय, बागात मोती भर काय, कडीचा गोंडा लोल काय आंबी कमाय, बागात मोती भर काय. कानामध्ये ग झुबा फुलं, कानामध्ये ग झुबा फुलं, कानामध्ये ग झुबा फुलं, झुब्याचं ग मोती कर, ह्याला पदर चार काय आंबी कमाय, ह्याला पदर चार काय.
काय झालं गौतमीला? काय होतंय, डान्सची साडी वेगळी असती, ही साडी ह्या साडीवर कम्फर्टेबल होत नाही. आणि त्यांनी मला आता कानात सांगितलं की साडी बदलून येते, पण तरी देखील एक मोकळा का आता असा का, मग साडी बदलून आल्यावर बाकीची गाणी तुमची घेऊ. ओके, ठीक आहे. तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाय सोन्यावानी, फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी, फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी, फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी. कसं कसं तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाय सोन्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाय सोन्यावानी. फिरी फिरी तुझी नजर ग, फिरी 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 तुझी नजर ग फिरती पाण्यावानी. पण काय माहितीये का, खरंच गौतमी एक बोलू मनातलं, अगदी मनातलं, गुरुपौर्णिमेचं आणि माणूस म्हणून खऱ्या अर्थाने, कारण की माणूस म्हणून जर माझ्यासाठी येत असेल, माणूस म्हणून पैसे घेऊन तर कुणाकडे बी जाईल, पण माणूस म्हणून जर माझ्याकडे येत असेल तर मी फक्त एकच म्हणतो की तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसायला लोण्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसायला लोण्या, अगं फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी, फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसायला, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसायला लोण्यावानी. माझ्या शब्दावर फक्त गौतमी आलेले आहे. आणि एक विशेष गोष्ट की लवकरच माझं आणि गौतमीचं गाणं रिलीज होत आहे. जे गाणं मी स्वतः गीत संगीत केलेलं आहे आणि गौतमीने डान्स केलेला आहे, हे सारेगामा म्युझिक. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या सर्वांच्या काळजातलं गाणं, जे गाणं तुम्ही सर्वजण ओळखता, ज्या गाण्यामुळे लावणी क्षेत्रामध्ये माझे नाव आहे, ते गाणं म्हणजे माझ्या कातड्याचा जोडा शिवावा, हे गाणं गौतमीकडनं होतंय. सर्वांनी जोरदार टाळ्या.
माझ्या काजळेचा जोडला शिवा हे माझी लावणी, ही लावणी गौतमीच्या अदाकारीमध्ये लवकरच तुम्हाला मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. आणि नंदिनी गायकवाडच्या आवाजामध्ये रेकॉर्डिंग झालेलं आहे, ज्याचं गीत संगीत मी आहे. आणि असाच आपला योगायोग त्या माऊलींनी घडून यावा आणि असंच उत्तरोत्तर गौतमीची प्रगती व्हावी. आणि माझ्या माय माऊलींना एक आदर्श की डान्समध्ये सुद्धा करिअर कसं होऊ शकतं हे जर जिवंत उदाहरण पाहिजे असेल तर गौतमीकडे शिकायचं. सुरुवात शून्यातून केली पण विश्व निर्माण केलं आणि आज गौतमीला बघायलाच गर्दी होती. हे सगळ्यात सुंदर सत्य आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या गौतमीसाठी वाजवल्या. क्या बात आहे, क्या बात आहे. जर प्रगती झाली तर गौतमीसारखी व्हावी. सुरुवातीला किती शून्य होतं पण आज काय का होईना गौतमीला गर्दी होती. हे गौतमीचं नेचर, हे गौतमीचा स्वभावात उतरलेला गुण हाच फक्त सत्य आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. काही गाणी पुढची साडी बदलून आल्यानंतर, जेवण करून आल्यानंतर शेवटच्या टप्प्यात होतील, तोपर्यंत गौतमी जाऊन येईल. कोणता कोणता?